City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सलग तिसऱ्या दिवशी देगलूर शहरातील बसवेश्वर चौकातील डीपी जळून खाक, कंपनीचा गलथान कारभार चव्हाट्यावर, नागरिकांत संताप. धनाजी जोशी यांनी केला महावितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी यांना फोन. देगलूर शहरातील सराफा बाजार बसवेश्वर चौक येथील डीपीमध्ये ऑइल नसल्यामुळे डीपी जळून खाक झाली आहे. सलग तिसऱ्या दिवशी शहरातील डीपी जळाल्याची घटना घडल्याने नागरिकांत संताप व्यक्त केला जात आहे. यामुळे विद्युत वितरण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. शहरातील रोड भागातील बसवेश्वर चौकामधील डीपीमध्ये ऑइल नसल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून ऑइल लीकेज होत आहे. ऑइल कमी होण्याचा प्रकार घडत असतानाही महावितरण कंपनीने याकडे दुर्लक्ष केले होते. डीपीची दुरुस्ती व देखभाल वेळेवर न केल्याने दिनांक चार मे रविवारी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान ऑइल नसल्यामुळे डीपी जळून खाक झाली आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची माहिती धनाजी जोशी यांनी वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी यांना दिल्यामुळे महावितरण कंपनीचे कर्मचारी येण्याअगोदर आजूबाजूच्या रहिवाशांनी पाणी टाकून तात्काळ आग विझवली. आग आटोक्यात आणण्यासाठी नागरिकांनी ही आग आटोक्यात आणण्यासाठी मदत केल्यामुळे आग इतरत्र पसरली नाही. दुपारचे रणरणते ऊन, त्यातही आगीची घटना घडल्यामुळे व त्याची तीव्रता मोठ्या प्रमाणात असल्यामुळे काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळक्कर.